महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो जाहीर झालेला आहे. मात्र मुंबई काँग्रेस हे कुठेतरी नाराज आहे असं चित्र सध्या निर्माण झालं आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत बोलण्यासाठी आमदार varsha gaikwad आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, मुंबईतल्या जेव्हा जागा वाटपाचा निर्णय घेतला गेला, अंतिम निर्णय जेव्हा घेतला गेला, तुम्हाला विश्वासात घेतलं नाही?
नाही, आमचा जोही निर्णय होत होता त्या सगळ्या प्रोसेसमध्ये मी माझं म्हणणं मांडलेलं आहे आणि श्रेष्ठींकडे सुद्धा माझं म्हणणं मांडलेलं आहे. आणि मलाही अपेक्षा होती की आपण ज्यावेळी बोलतोय त्यावेळेला आपण का बोलतोय, कारण आम्ही मुंबईमध्ये जे आहे त्या पाच सीटा लढत होतो, तर कमीत कमी आम्हाला तीन सीटा मिळावी. मागे तुला पण इंटरव्ह्यू दिला होता, तुला आठवत असेल, मी सांगितलं होतं की आम्ही ज्या सीटांवरती चांगल्या तऱ्हेने फ्लाय फाईट करू शकतो त्या सीटा आम्ही मागण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा पक्षाने निर्णय घेतला त्याच्यानंतर मग चर्चा कशाला, आता कामाला लागायची परिस्थिती आली. कारण येणारा हा महिना आम्हाला खूप महत्त्वपूर्ण आहे. मला माहिती आहे की महाविकास आघाडीच्या वतीने जे सहा उमेदवार आहेत त्या सहाच्या सहा उमेदवारांना कसं निवडता येईल यासाठी येणाऱ्या काळात स्ट्रॅटजी करण्याचं काम आम्ही करू. त्यामुळे आता पक्षाने निर्णय घेतल्यानंतर त्याच्यावर चर्चा होत नाही, पक्ष कार्यकर्ता म्हणून त्याच्यावर काम करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आणि पूर्णपणे आम्ही सहकार्य करणार. जसं मी तुला सांगितलं की आमचं काय म्हणणं होतं ते आम्ही पूर्वी मांडलेलं आहे आणि त्याचा तर आमचा तो कार्यकर्ता म्हणून अधिकार आहे. जो जो कार्यकर्ता या पक्षामध्ये झेंडा घेतो त्या कार्यकर्त्याला अख्ख्या पक्षाचं तिकीट मागण्याचा पण आणि पक्षाला तिकीट मिळालं पाहिजे म्हणून बोलण्याचा सुद्धा. त्यामुळे संघटनेचा प्रमुख म्हणून मी माझी भूमिका मांडली.
नक्की किती जागा लढवण्यासाठी तुम्ही इच्छुक होता मुंबईमध्ये?
नाही, मी सांगितलं ना, मी आमचं म्हणणं होतं की फिफ्टी फिफ्टी लढलं पाहिजे, तीन जागा तरी लढलं पाहिजे कमीत कमी, असं आमची भूमिका होती.
दक्षिण मध्य मुंबईसाठी तुम्ही स्वतः तुमचं नाव चर्चेत होतं, आता ती जागा ठाकरेंकडे गेलेली आहे, तर या संदर्भात आता तुमची नक्की काय भूमिका असणार आहे? तुम्ही ठाकरे गटाच्या उमेदवारासाठी कशा पद्धतीने प्रचार करणार?
नाही, दक्षिण मुंबई दक्षिण मध्य मुंबईमध्ये माझं नाव यासाठी आलं कारण तिथे धारावी आहे. ज्या तऱ्हेने आमचं आंदोलन चालू होतं मधल्या काळामध्ये, ज्या तऱ्हेने मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यालासुद्धा माहिती आहे की धारावी असेल, सायन कोळीवाडा असेल, राहुलजींची भारत जोडो यात्रा आली आमच्याकडे आणि त्याच्यामध्ये न्याय यात्रेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी केलं. मग लोकांना पण असं वाटायला लागलं की दक्षिण मध्य मुंबईमध्ये वर्षा गायकवाडचा चेहरा चांगला असू शकतो, जसं इतरांना वाटतं तसंच प्रत्येक प्रत्येकाला वाटतं. त्यात पक्षाने जो निर्णय घेतला तो आम्ही एक स्वीकार केलेला आहे आणि जोही उमेदवार असेल महाविकास आघाडीच्यासाठी varsha gaikwad varsha गायकवाडसाठी जेवढी मेहनत करणार तेवढीच मेहनत करणार.
नक्कीच ठाकरे गटाला ज्या जागा पाहिजे होत्या त्या जागा त्यांनी घेतल्या, त्यांनी त्यांचे उमेदवारसुद्धा जाहीर केले. मात्र ज्या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते इच्छुक होते, मध्य मुंबई असो किंवा सांगली, अशा जागांवरती किंवा ती जागा खेचून आणण्यासाठी प्रदेश काँग्रेसचे जे नेते कमी पडले असं वाटतं?
नाही, मला असं वाटतं की त्यांनी पण प्रयत्न केले असतील, त्याचं काय दुमत असण्याचं कारण नाही, पण आमची इच्छा होती तर आम्ही आमची इच्छा व्यक्त केली आणि आम्हाला असं वाटत होतं की आम्हाला तीन सीटा मिळायला पाहिजे. याच्यामध्ये आम्ही तीन सीटा सांगत होतो जिथे आम्ही स्ट्रॉंग आहोत किंवा जिथे आम्ही चांगली फाईट देऊ शकतो, जिथे आमच्याकडे आम्ही ज्या ठिकाणी आमची रॅली गेली होती किंवा काय होती. ठीक आहे, आता जो पक्षाने निर्णय घेतला तो एक्सेप्टेड.
दिल्लीमध्ये नेत्यांशी या संदर्भात तुम्ही बोला.
ऑलरेडी बोललेली आहे आणि आता येणाऱ्या काळात पण आम्ही जाऊन आमचं काय मत असेल ते आम्ही जाऊन सांगू, कारण पक्षशिष्टता ही महत्त्वाची गोष्ट आहे.
नक्कीच ताई, नक्कीच धन्यवाद आमची बात तुमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो तय झालेला आहे. मात्र मुंबईमध्ये तीन जागा लढवण्यासाठी आम्ही इच्छुक होतो, ज्या ठिकाणी आमचे उमेदवार हे निवडून आले असते त्यासाठीही आम्ही आग्रही होतो, मात्र त्या जागा आम्हाला मिळालेल्या नाहीत आणि या संदर्भात आम्ही दिल्लीतल्या नेत्यांशी चर्चा करणार आहोत, अशी प्रतिक्रिया varsha gaikwad यांनी दिली आहे. सीमा आढे, लोकमत डिजिटल, मुंबई.